एक संत होऊन गेले, त्यांचं नाव आहे कुर्मदास. ऐका, कुर्मदासाला हात नव्हते, पाय नव्हते, तरी पण तो त्याच्या आईला म्हणायचा, आई मला कीर्तनाला घेऊन चल. आईने त्याला सांगितलं, बाळा तुला त्या देवानं हात दिले नाहीत, पाय दिले नाहीत, तरी तू त्याच्या कीर्तनाला जायचं म्हणतोय. तेव्हा हट्ट करायचा, आई मला कीर्तनाला घेऊन चल. आईने सांगितलं, बाळा मी कीर्तनाला घेऊन जाते, पण मी येताना तुला घ्यायला येणार नाही. तो म्हणाला, आई मी जर एकदा त्या देवाच्या कीर्तनात गेलो तर परत घराची वाट पण पाहणार नाही, मला त्या देवाच्या कीर्तनाला नेऊन सोड. त्यावेळेस त्याच्या आईनं त्याला कीर्तनात नेऊन सोडलं आणि नेऊन सोडल्याच्या नंतर भानुदास महाराजांचं कीर्तन चालू होतं आणि कीर्तन चालू होतं त्या कीर्तनात कुर्मदास मागं येऊन बसले. बसल्याच्या नंतर भानुदास महाराजांनी कीर्तनात सांगितलं, जो पंढरपूरची वारी करतो त्याला कशाचे चिंता राहत नाही, आणि ज्याला कोणीच नाही, हात नाही, पाय नाही, ज्याला आई नाही, वडील नाही, त्याचा तो पंढरीचा पांडुरंग परमात्मा आहे. असं म्हणल्याच्या नंतर तो कुर्मदासाला ओढ लागती वारीची. कुर्मदास म्हणतो, कीर्तन संपल्याच्या नंतर भानुदास महाराजांना म्हणतो, महाराज मला पण त्या पंढरपूरच्या वारीला यायचंय. भानुदास महाराज त्याला सांगतात, अरे बाळा तुला हात नाहीत, पाय नाहीत, तू कसा त्या पंढरीच्या वारीला जाणार रे? त्यावेळेस कुर्मदासाने रात्रीच तो तिथून निघाला आणि निघाल्याच्या नंतर त्याने घराची वाट धरली नाही, तर त्याने पंढरीची वाट धरली. पंढरपूरच्या दिशेने पोटावर घासत घासत कुर्मदास पंढरीच्या दिशेने निघाला आणि पंढरीच्या दिशेने जात असताना तो सकाळी उठल्याच्या नंतर भानुदास महाराज म्हणतात की अरे तो एक संध्याकाळच्या कीर्तनाला एक होता, तो ज्याला हात नव्हते, पाय नव्हते, तो कुर्मदास कुठं गेला? वारकरी सांगतायत, बाबा तो कुर्मदास तर रात्रीच निघून गेला. निघून गेला म्हणल्याच्या नंतर बाबांना विचार आला, कुर्मदास आता घरी तर गेला असेल, पण कुर्मदास घरी गेला नव्हता. कुर्मदास त्या पंढरीच्या वाटेने निघाला होता. पंढरीच्या वाटेने निघालेला असताना प्रत्येक गावात जायचा आणि गावातल्या वारकऱ्याला सांगायचा, आमच्या गुरुजींची दिंडी मागून येते, त्यांच्या दिंडीच्या नेहरीची, त्यांच्या दिंडीच्या नाश्त्याची व्यवस्था करा. तर प्रत्येक गावात असं कुर्मदास सांगत चालला आणि सांगत जात असताना भानुदास महाराजांनी त्या गावातल्या लोकांना विचारलं, अरे तुम्हाला कोणी सांगितलं आमच्यासाठी जेवण बनवायचं? तर त्या लोकांनी सांगितलं, बाबा बाबा एक कोणीतरी तुमचा भक्त आला होता, पोटावर घासत घासत पंढरीच्या दिशेने निघाला होता, त्याच्या अंगाला मांस राहिलं नव्हतं बाबा, तो आम्हाला सांगून गेला की आमच्या बाबांची दिंडी मागून येते, आमच्या बाबांच्या दिंडीच्या नाश्त्याची सोय करा, आमच्या दिंडीच्या बाबाच्या जेवणाची सोय करा, असं तो सांगत होता. आणि सांगत असताना बाबांनी मनातल्या मनात विचार केला, कुर्मा जर तुम्हाला हट्ट केला असता, जर तुम्हाला म्हणाला असता तर मी तुला माझ्या सोबत पंढरपूरला घेऊन आलो असतो, गाडी बैलीची व्यवस्था केली असती, का रे राजा तू एवढा अट्टहास केलास? त्यावेळेस कुर्मदास पोटावर घासत घासत लहुळ गावात येऊन पोहोचले. आणि लहुळ गावात आल्याच्या नंतर कुर्मदासाच्या अंगावरती मांस राहिलं नव्हतं, हाडं कुर्मदासाचे दिसायचे. आणि अशा परिस्थितीत भानुदास महाराज कुर्मदासापाशी आले आणि कुर्मदासाला म्हणाले, कुर्मा एक वेळेस म्हणाला असतास ना रे, मला पण त्या पंढरपूरच्या वारीला यायचंय, मी तुला घेऊन आलो असतो. कुर्मदास म्हणाला, बाबा नाही बाबा, मी त्या पंढरपुरापर्यंत तर येऊ शकत नाही, पण त्या पांडुरंगाला माझा निरोप सांगा की पांडुरंगा, तुझा एक भक्त कुर्मदास नावाचा भक्त तुला भेटण्यासाठी आलाय, पण तो तुझ्या गाभाऱ्यापर्यंत येऊ शकत नाही. त्यावेळेस भानुदास महाराज पंढरपूरला गेले आणि पंढरपूरला गेल्याच्या नंतर पंढरपूरला भानुदास महाराज पोहोचले आणि पोहोचल्याच्या नंतर देवापाशी अशी खाली मान घालून उभा राहिले. देव म्हणाला, भानुदास महाराज, दरवेळेस तर तुम्ही एकदम आनंदात माझ्या दर्शनाला येत आहे, दरवेळेस माझ्या वारीच्या टायमाला तुम्ही आनंदात येत आहे, मग ह्यावेळेस तुम्हाला काय झालं? तर भानुदास महाराजांनी सांगावं, ए पांडुरंगा, एक तुझा भक्त आहे, कुर्मदास नावाचा भक्त आहे, तो लहुळ गावापर्यंत आलाय, त्याच्या अंगाला मांस राहिलेलं नाही मांस, आणि तो तुझ्या दर्शनासाठी आला होता, पण त्याला हात नाहीत पाय नाहीत. भगवंतानं रुक्मिणी मातेला सांगावं, रुक्मिणी, इथं जेवढे संत मंडळी आलेले आहेत, इथं जेवढे भक्तगण आलेले यांना तू सांभाळ, मला आता पंढरपूर सोडावं लागेल. आणि त्या भगवान परमात्म्यानं विठेवरून खाली उतरला आणि खाली उतरल्याच्या नंतर त्या कुर्मदासापाशी लहुळ गावात भगवान परमात्मा आले आणि आल्याच्या नंतर कुर्मदासाला विचारतायत, कुर्मदासाच्या अंगाला हात लावला. त्यावेळेस कुर्मदासाला असं वाटलं की अरे हा सामान्य माणसाचा हात नाही, हा हात तर मोठा हात आहे. त्या कुर्मदासाने डोळे उघडून बघितले आणि बघितल्याच्या नंतर समोर कोण दिसतंय, तर समोर जगाचा मालक पांडुरंग परमात्मा दिसतोय.